हरिओम. आपल्या बघा कमरेमधून बऱ्याच जणांना दुखतं, म्हणजे पूर्ण कमरेपासून अगदी तळपायापर्यंतची नस दुखायला लागते. आधी कंबरच सुरुवातीला दुखते आणि नंतर पूर्ण नस दुखते. कधी तळपायामध्ये मुंग्या येतात, कधी पोटरीमध्ये दुखायला लागतं किंवा क्रॅम्प यायला लागतात किंवा चालताना अगदी पाय ओढत चालावं लागतं. तर ह्याला म्हणतात की सायटिका नर्व ही कुठेतरी दबली गेली आहे. तर ती कशी काढायची, घरच्या घरी आपण ह्याच्यावरती कोणती आसनं करून ही नस आपण दबलेली काढू शकू, ते आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर बघा, ही जी कमरेतून जाणारी जी नर्व आहे, सायटिका नर्व, तर ही दबली कशी जाते ते आपण सुरुवातीला बघूयात. तर पहिलं ह्याचं कारण असं असतं की आपल्या कमरेचे जे मणके आहेत त्या दोन दोन मणक्याच्या मध्ये डिस्क असते आणि त्याच्या वर आणि खालच्या बाजूला असा स्पं स्पॉन्ज सारखा भाग असतो आणि त्यामुळे ती डिस्क अगदी व्यवस्थित असते. पण वय जर जास्त झालं तर हा स्पॉन्जी भाग दबला जातो आणि ती डिस्क तिथून सैल होते. आता ही डिस्क केव्हा पण सरकू शकते, पण ती एकाच बाजू बाजूला सरकते, म्हणजे ती उजव्या बाजूला सरकते किंवा डाव्या बाजूला सरकते. ज्या बाजूला ती सरकते त्या बाजूला ती सायटिका नर्ववर बसते आणि सायटिका नर्व दब दबली जाते. त्यामुळे सुरुवातीला कंबर दुखायला लागते आणि नंतर हळूहळू कमरेपासून खाली तळपायापर्यंतचा पूर्ण पाय दुखायला लागतो. मग ती डाव्या बाजूचा पाय असू दे किंवा उजव्या बाजूचा, ज्या बाजूला ती चकती सरकली आहे त्या बाजूचा पाय दुखायला लागतो. मग लेफ्ट साईडची सायटिका असू शकते किंवा राईट साईडची सायटिका पण असू शकते. तर हे एक कारण असतं. अजून काही कारणं बघूयात आपण की ज्यांचं पोट नेहमी खराब असतं, टॉयलेटला साफ होत नाही, कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, त्यांना खालच्या भागामध्ये, ॲबडॉमिनच्या भागामध्ये खूप गॅस होतो आणि हा गॅसचं प्रेशर एवढं असतं की त्यामुळे सुद्धा ही चकती सरकू शकते आणि त्यांना सुद्धा सायटिकाचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर अजून कशाने होतो, तर जे लोक खूप ड्रायव्हिंग करतात, अगदी दूर दूर ड्रायव्हिंग करतात, त्यांची पण सायटिका नर्व आपल्या सीटच्या खाली दबून दुखू शकते आणि त्या नर्वचा त्रास होऊ शकतो. अजून एक साधी चूक बरेचसे ड्रायव्हिंग करणारे लोक करतात की जे लोक कार चालवतात, खूप लांबचे प्रवास रोज करतात, ते काय करतात की जेंट्स लोक आपलं जे वॉलेट आहे, पैशांनी भरलेलं जे पाकिट आहे ते मागच्या खिशामध्ये ठेवतात आणि तसंच बसून जेव्हा ते लोक ड्रायव्हिंग करतात त्यावेळेला सायटिका नर्व ही जास्त दबली जाते आणि ती जितक्या वेळ दबली जाते तेवढ्या त्या वेदना जास्त वाढतात. तर ही अशी सायटिका दबली जाते आणि त्याचे त्रास सुरू होतात. कधी कधी काय होतं की काही जड उचलल्यामुळे सुद्धा मणका सरकला जातो आणि त्यामुळे पण सायटिका नर्व दबली जाते. अशी विविध कारणं सायटिका दबण्यासाठी होतात आणि ही सायटिका नर्व आपल्याला खूप वेदना देते, त्रास देते. क-, ह्याची लक्षणं अशी दिसतात की पूर्ण पाय दुखतो, कधी कधी काही लोकांच्या तळपायामध्ये मुंग्या येतात किंवा पोटरीचे स्नायूंना कधी कधी क्रॅम्प येतात, पाय ओढत चालावा लागतो, खाली नीट बसता येत नाही, बऱ्याच वेळ बसलं की सायटिकाचा त्रास वाढतो किंवा ब-, बऱ्याच वेळ उभं राहिलं की सायटिकाचा त्रास वाढतो. असा सायटिकाचा भरपूर त्रास असतो, भरपूर वेदना असतात. तर त्यासाठी आपल्याला कोणते घरच्या घरी व्यायाम करता येतील ते आता आपण बघणार आहोत. बाकी पोट साफ न होणाऱ्यांसाठी आपण एक व्हिडिओ दिलेला आहे की श-, शुद्धी शरीराची कशी करायची, तर ती एकदा करून घ्या, म्हणजे मग तुमचा कोठा साफ झाला की सायटिकाचा त्रास कमी होईल. आणि त्याबरोबरच आता पुढे मी जे सांगतेय ती एक्सरसाइज करायचे आहेत. आपल्या उल्काताई ज्या आहेत, उल्का कथलेताई, त्या आता आपल्याला करून दाखवणार आहेत. बघूयात आपण काय घरच्या घरी करू शकतो ते.
आता आपल्या उल्काताई आपल्याला सायटिका नर्व जर दबली गेली असेल कमरेच्या सांध्यामध्ये तर ती कशी काढायची, त्यासाठी कोणत्या स्थिती करायच्या ते दाखवणार आहेत. सुरुवातीला आपण असं शयन स्थितीमध्ये सरळ झोपायचं आहे. ज्यांना खाली झोपता येत नाही त्यांनी पलंगावर ह्या स्थिती पुढच्या केल्या तरी चालणार आहेत. पहिली स्थिती बघूयात आपण. तयार व्हायचं आहे. फक्त आपण डावा पाय पोटावर घेणार आहोत, त्यासाठी श्वास सोडायचा आहे. श्वास घेत डावा पाय वर घ्यायचा आहे. ताठ घेता येत नसेल ज्यांना त्यांनी दुमडून घेतला तरी चालेल. आता पोटावर दुमडून घ्यायचा आहे. दोन, हाताची घडी पायाच्या भोवती घालायची आहे आणि डावा पाय पोटावर दाबून घ्यायचा आहे. तीन, संथ श्वसन, डोळे मिटलेले, कुठे ताण जाणवतोय त्याकडे आतून लक्ष द्यायचं आहे. बघा, या पायाची सायटिका जर तुमची दबली गेली असेल, ताठरली असेल तर तुम्हाला इथे हिपच्या खाली ताण जाणवेल.
आता ही स्थिती खरं म्हणजे दोन मिनिट सलग टिकवली गेली पाहिजे, पण आपल्याला सुरुवातीला एवढी दोन मिनिट टिकवता येणार नाही. हळूहळू सराव करत तुम्ही दोन मिनिट टिकवा. अगदी दहा पंधरा सेकंदापासून हळूहळू तुम्ही कालावधी वाढवायला शिकायचं आहे. आता आपण सावकाश ही स्थिती सोडणार आहोत. हात जागेवर घ्यायचेत, एक, पाय वर घ्यायचा आहे, दोन, श्वास सोडत पाय खाली घ्यायचा आहे, तीन. विरुद्ध बाजूकडून पण ही स्थिती करायची आपण. श्वास घेत उजवा पाय वर घ्यायचा आहे, एक, गुडघ्यात पाय दुमडून घ्यायचा आहे, दोन, हाताची घडी पायाभोवती घालून पाय पोटावर दाबून ठेवायचा आहे, तीन. स्थिती पूर्ण. नेहमीप्रमाणे संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. डोळे अलगद मिटलेले, लक्ष आतून द्यायचंय. उजवा पाय पोटावर दाबून घेतलाय, डावा मात्र आपण सरळ ठेवलाय. केलेल्या स्थितीकडे लक्ष देत, अनुभव घेत स्थिती टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्थिती सोडताना हात जागेवर घ्यायचेत, एक, श्वास घेत पाय वर घ्यायचा आहे, दोन, श्वास सोडत पाय खाली घ्यायचा आहे, तीन. स्वस्थ. आता थोडी विश्रांती घ्यायची आहे. संपूर्ण शरीर आपल्याला सैल सोडायचंय. थोड्या वेळ विश्रांती. आपण जर ह्या स्थिती दोन्ही बाजूकडून दोन दोन मिनिट केलेल्या असतील तर दोन मिनिटमध्ये विश्रांतीचं आसन म्हणजे असं शवासन घेणं अगदी गरजेचं आहे. यानंतर आपण दोन्ही पाय दुमडून घेणारं आसन सुलभ पवनमुक्तासन पण करणार आहोत. त्यासाठी स्वस्थ स्थिती सोडायची आहे. मान सरळ, हात शरीराच्या जवळ, पाय जुळलेले. आता ज्यांना ताठ पाय वर घेता येत नाहीत त्यांनी पाय गुडघ्यात दुमडून घेतले जवळ तरी चालतील. श्वास घेत पाय वर घ्यायचे, एक, गुडघ्यात दुमडून पोटावर घ्यायचे, दोन, हाताची घडी घालायची पायाभोवती आणि मांडी पोटरी पोटावर दाबून घ्यायची आहे, तीन. संथ श्वसन, डोळे मिटलेले, पाठीचा कणा, मान, डोकं पूर्णपणे जमिनीला समांतर टेकलेलं आहे. पोटाचा दाब आतल्या इंद्रियांवर येऊन आपल्या पाठीच्या कण्यावर, कमरेवर पडतो आहे. त्याकडे आतून लक्ष द्यायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे. हळूहळू हळू रोज सराव करत दोन मिनिटापर्यंत ही स्थिती आपल्याला टिकवता आली पाहिजे, म्हणजे आपल्याला याचे फायदे मिळू शकतात. त्यानंतर आसन सावकाश सोडायचं आहे. हात जागेवर, एक, पायवर छताकडे, दोन, श्वास सोडत पाय खाली, तीन.
स्वस्थ विश्रांती घ्यायची आहे. यानंतर आपण पुढचं बघूयात, आपल्याला अतिशय उपयोगी असं सायटिकासाठी पुढचं आसन बघूयात, सुप्त कपोतासन. स्वस्थ स्थिती सोडायची आहे, मान सरळ, हात शरीराच्या जवळ, पाय जुळलेले. तयार होऊयात सुप्त कपोतासनसाठी. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून घ्यायचे, तळपाय जमिनीवर टेकलेले. एक, डावा पाय उजव्या मांडीवर घ्यायचा आहे. दोन, फक्त उजव्या पायाच्या मांडीला पकडायचंय आणि उजव्या पायाची मांडी पोटाजवळ घ्यायची आहे. तीन, स्थिती पूर्ण, डोळे मिटलेले, संथ श्वसन. बघा तुम्हाला आता डाव्या पायाच्या हिपच्या खालच्या बाजूला ताण जाणवेल. तुमची सायटिका नर्व कमरेपासून जर ओढली गेली असेल तर ती तिथे दबली गेली असेल तर ती निघायला या स्थितीमुळे आपल्याला मदत होणार आहे. चांगला ताण जाणवतो तर तो ताण टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला त्रास वाटेल तर अगदी पाच दहा सेकंद टिकवा. हळूहळू रोज थोडा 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 कालावधी वाढवत थोड्या दिवसामध्ये ही स्थिती दोन मिनिट टिकवायला शिकायचं आहे. स्थिती सोडताना एक, दोन, तीन, विरुद्ध बाजूनी करणार आहोत आता आपण. पुन्हा एकदा पाय दुमडलेले, एक, आता उजवा पाय डाव्या मांडीवर घ्यायचा आहे, दोन, आता फक्त डाव्या मांडीला पकडायचं आहे दोन्ही हातांनी आणि डाव्या पायाची मांडी पोटाजवळ आणायची आहे. तीन, स्थिती पूर्ण, डोळे मिटलेले. आता बघा डोळे मिटून आतून लक्ष द्यायचंय, आपल्याला कुठे ताण जाणवतोय. अगदी छान वाटतं, सुखकारक वाटतं, हा ताण आपल्याला छान वाटायला लागतो. स्थिती टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही पाय पकडायचे नाहीयेत, फक्त एकच पाय पोटाजवळ घेतलाय आपण पकडून. आता स्थिती सोडताना पाय खाली जागेवर जमिनीवर टेकवायचा, एक, हात जागेवर, दोन, उजवा पाय पूर्वस्थितीला, तीन आणि दोन्ही पाय सरळ करायचे, चार. स्वस्थ विश्रांती घ्यायची आहे.
यानंतर सायटिकासाठी आपण पुढची स्थिती बघणार आहोत. त्यासाठी आपण शवासन सोडणार आहोत. मान सरळ, हात शरीराच्या जवळ, पाय जुळलेले. उठून बसायचंय. एक, दोन. उठून बसल्यानंतर टेबल टॉप स्थिती घेतलेली आहे. डावा पाय गुडघ्यात दुमडून आडवा घ्यायचा आहे दोन मनगटांच्या मागे. गुडघा डाव्या मनगटाच्या मागे आणि घोटा उजव्या मनगटाच्या मागे येईल. आता उजवा पाय मागे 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 दूर न्यायचा आहे आणि वर छताकडे बघायचंय. संथ श्वसन, डोळे मिटलेले. बघा आपल्याला डाव्या बाजूच्या हिपच्या खाली ताण जाणवतो. त्या ताणांकडे डोळे मिटून आतून लक्ष द्यायचंय. जेवढा सहन होईल तेवढा घ्यायचा आहे. हे जर जमलं तर ह्याच्यातून कमरेतून पुढे वाकणारं सुद्धा करायला हरकत नाही. नमस्कार स्थिती समोर जमिनीकडे नेत कपाळ जमिनीवर टेकवायचं आणि वाक ह्याच्यामध्ये पुढे वाकायचं. ही पण स्थिती तुम्ही टिकवायला हरकत नाही. कमीत कमी पाच दहा सेकंद आणि जास्तीत जास्त दोन दोन मिनिटापर्यंत आपल्याला या स्थिती टिकवता आल्या पाहिजेत, तरच आपल्याला ह्याचे फायदे होतात. आता ही स्थिती सोडायची आहे. पुन्हा एकदा टेबल टॉप स्थितीमध्ये यायचं आहे आणि विरुद्ध बाजूनी आता आपण ही स्थिती करणार आहोत. आता उजव्या बाजूनी करायची आहे. उजवा पाय दोन मनगटांच्या मागे आडवा ठेवायचा आहे आणि डावा पाय गुडघ्यात लांब न्या, मागे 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 न्या आणि वर छताकडे बघा. डोळे मिटा, संथ श्वसन सुरू ठेवा. अगदी छान ताण जाणवतो, त्याकडे लक्ष द्या आतून. ह्याच्यातूनच नंतर हे स्थिती टिकवल्यानंतर पुढे वाकणारी स्थिती पण करून बघा. अवघड वाटली तर टिकवू नका, टिकवता येईल वाटली तर मात्र टिकवा. संथ श्वसन. उल्काताईंना अगदी सुंदर स्थिती जमतायत, अगदी छान. सावकाश स्थिती सोडायची आहे. पुन्हा टेबल टॉप स्थितीमध्ये यायचं आहे आणि नंतर बैठक स्थितीत यायचं आहे. अगदी छान, आपल्याला जशी सुखकारक वाटेल तशी स्थिती सोडायची. वज्रासनात गुडघे दुखत असतील आणि वज्रासनात बसता नाही आलं तर वज्रासनात बसू नका, सरळ बसून घ्या आणि नंतर सावकाशपणे दोन मिनिटाचं शवासन घ्या. तर हरिओम. आज आपण बघितली आहेत सायटिकासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या स्थिती करता येत आहेत ते. नक्की घरी करून बघा आणि अनुभव घ्या. निश्चितच तुम्हाला या सगळ्या याचा फायदा होणार आहे. फक्त कालावधी जो स्थिती टिकवण्याचा आहे तो आपल्या आपल्या क्षमतेप्रमाणे हळूहळू वाढवत न्या. धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. त्रिवेणी आणि योग निसर्गोपचार केंद्राचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी. धन्यवाद.